मला आठवतं मला संक्रांतीची साडी घ्यायची होती पहिली आणि माझं बजेट थाउजंड रुपीजच होतं दोन हजार एकोणावीसमध्ये, वीसमध्ये म्हणजे. तर एका ताईने तर मेसेज केलं की बिचाऱ्या आई, स्वयंपाक बनवणं ही स्किल आहे, ते प्रत्येकाला जमतंच असं नाही. तुम्ही मालेगावचे असाल किंवा तुम्ही पुण्यात कुठेही आईंना भेटला ना, खरंच त्यांना ही गोष्ट विचारा. ठीक आहे, जे ते ज्याच्या त्याच्या जागेवर योग्य आहे असं मला वाटतं. चला मी खूप बोलली. हॅलो, आम्ही दोघेच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
ये ये इसका तो वर्कशॉप का ठीक है, ए आई का मत डालो।
तू काय खातोयस? इडली. नाही, हाताला पाय पाय नाही लावायचं बाळा, तू खातोयस ना?
एक तो ट्रेनिंग का करो, कम्युनिकेशन टीम का ट्रेनिंग कि फोर डेज का करो, उसका एटी थाउजेंड का कर देंगे।
इडली कशी आहे सांग ना. छान आहे, हात कर, छान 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 कर ना Manu.
Four days in house training ऐसा लिखो, along with the equipment understanding.
idli छान छान. येस, मी सकाळपासून काही शूट नाही केलं, कारण युगकडे बघायचं होतं आणि स्वयंपाकही थोडाफार करायचा होता. ॲक्च्युली भाजी आणि हे तर मावशीच करून गेल्या, पण मी नाश्त्याला बनवली होती इडली. मग इडली चटणी रोहितनी तीच खाल्ली, त्याला भात फोडणीत घालून दिला. मी शूट काहीच केलं नाही कारण तेव्हा रोहित एडिटिंग करत होता, त्यामुळे गोप्रो त्याच्याकडे होता, तो सगळं डेटा घेत होता. तर आम्ही दोघं असंच करतो, शूट मी करते आणि एडिटिंग तो करतो. तो ऑफिसला जाण्याआधी एडिटिंग संपवतो. तर असेच मग यूट्यूबचे व्लॉग येतात, कारण मला कम्प्युटरवरची एडिटिंग येत नाही. जेव्हा मी मॅटर्निटी लिव्हवर होते ना तेव्हा मी शिकलेली, पण आता मग परत थोडा टाईम द्यावं लागेल त्याला आणि अजून तरी काही टाईम भेटत नाही आहे. बघूया नंतर कधीतरी करूया, जेव्हा लाँग सुट्टी वगैरे असं असेल तेव्हा. नाही तर रोहित असतो, त्याच्याकडनं पटकन एडिटिंग होऊन जाते. तो ॲडोबी प्रीमियरवर करतो, त्याला प्रॅक्टिस आहे, त्यामुळे पटपट होऊन जाते. तर येस, माझं जेवण बाकी आहे, अंघोळ बाकी आहे, सगळं काही बाकी आहे. कारण युगसोबत खेळायचं म्हणजे एकजण कोणीतरी लागतं त्याच्यासोबत खेळायला. आणि घरात असा काहीसा पसारा असतो. तिथे बघा, तो हे खेळत होता, तिथं ग्लास खेळत होता, गाडी खेळत होता, घंटी खेळत होता, बुक खेळत होता. हे सगळं सामान त्याने काढून ठेवलेलं. आणि जर स्क्रीन टाईम द्यायचा नसेल ना तर मग असंच पसारा करू देते मी आणि मग डिरेक्टली दिवसाच्या शेवटी आवरते, किंवा मग आता वेळ आहे, तो झोपलाय तर मग आवरून ठेवते, पण परत उठल्यानंतर तो तो सेम पसारा करणारच आहे. एका ताईंची कमेंट होती की ताई पसारा किती आहे घरामध्ये. बाळ असल्यावर पसारा असतोच आणि दिवसभर ऑफिस करायचं, त्याच्यानंतर मग त्याला पण बघायचं. आणि आई पण काय करतात, जेव्हा बाबा असतात ना, बाबा त्याला बघतात आणि मग घरातली जी काही छोटी मोठी कामं असेल ना ती करतात. बाळ असल्यानंतर खूप घर नीटनेटकं ठेवणं पॉसिबल नाही आहे. आणि ते स्ट्रोलरवर म्हणाल तर स्ट्रोलरवर सगळं त्याच्या खेळण्या आहे, तो एक एक खेळणी काढतो त्याच्यातली आणि खेळत असतो. आमची अलेक्सा दिवसभर चालू असते, मनाकडे गेल्यावर अलेक्सा चालू असते, श्रद्धाकडे गुगल चालू असतं. त्याच्यामुळे असंच खेळत खेळतच आम्ही त्याला खाऊ घालतो. त्याच्यामुळे तुमच्याकडे बाळ असेल तर तुम्ही ही गोष्ट रिलेट करू शकाल. आणि मी आज सुट्टी टाकली, आज सुट्टी नाही आहे पण मी सुट्टी टाकली आहे, कारण युगला सांभाळायचं म्हणजे ऑफिस आणि काम दोन्ही गोष्टी एकत्र होत नाही. मावशी वगैरे कोणी नाही आहे सांभाळायला, आई असतात, त्याच्यामुळे मावशींना ठेवायचा प्रश्नच येत नाही. मग जेव्हा त्या नसतात तेव्हा एकतर रोहित वर्क फ्रॉम होम करतो, मग आम्ही दोघं कामं मॅनेज करतो. पण त्याला सुट्टी पॉसिबल नव्हतं, त्यामुळे मी सुट्टी टाकली आहे. आणि आता मी सगळं आवरून घेते आणि मग तुमच्याशी बोलते, युग काय काय करतो वगैरे बघते. मी त्यासाठी खिचडी पण लावायची आहे, काय काय करते ते तुम्हाला दाखवतेच.
आणि युगचा हा जो झोका आहे ना त्याची खूप मदत होते मला. मला आठवतं मी मागच्या वर्षी मॅटर्निटी लीववर पण होते तेव्हा आई जेव्हा नसायच्या एक दि एक तास सव्वा तासच युग झोपायचा आणि माझी सगळी कामं आवरायची. आणि युगची दिवसाची झोप खूप कमी आहे. तो आत्ता झोपला ना एखाद्या तासात उठल्यानंतर तो दिवसभर झोपत नाही, डिरेक्टली रात्री दहा साडेदहा किंवा अकराला झोपतो. त्याच्यामुळे पण कामं करणं पॉसिबल होत नाही. आई असतात तर त्या बाबांकडे देतात आणि मग काम करत नाही. तर त्या जरी असल्या ना दिवसभर इथे सोफ्यावर बसून असतात आणि त्याच्याकडे बघतात तो काय करतो. त्याच्यामुळे खरंच हे काम वगैरे करणं थोडंसं अवघड आहे बाळासोबत. आणि झोप कमी असेल तर अजून अवघड आहे. जर तुमच्या बाळाची झोप कमी असेल ना तर तुम्ही हे रिलेट करू शकता. तर मी आता माझं साडी वगैरेच आवरत होते, रोहितचे कपडे वगैरे घडी घालून ठेवले. मला खूप जणांनी मी जी काल दसऱ्याला साडी घातली तिची लिंक विचारली होती इंस्टाग्रामवरती पण. तर ही अशी साडी आहे, हिचा हा पदर आहे आणि अशी अशी बुट्टी आहे तिच्यावरती. तर ॲक्च्युली माझ्या जेवढ्या काही साड्या आहेत ना त्या मी माझ्या दीदीकडनं घेते. तिचं पेज आहे S R collection online express म्हणून. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तिची इंस्टाग्राम पेजची लिंक देते आणि डिटेल्स देते. तर मला आठवतं मला संक्रांतीची साडी घ्यायची होती पहिली आणि माझं बजेट थाउजंड रुपीजच होतं दोन हजार एकोणावीसमध्ये, वीसमध्ये, म्हणजे एकोणावीसला लग्न झालं आमचं डिसेंबरमध्ये. आणि थाउजंड रुपीजमध्ये साडी घ्यायची आणि मी गेले तुळशी बागेमध्ये. मला मूळचंद नव्हतं माहिती तेव्हा की तिथे मिळतात थाउजंडच्या अंदर साडीज, पण बाकी जेवढ्या पण दुकानात गेले ना म्हणजे हजार रुपये काहीच नाही असं कन्सिडर करत होते. आणि मला एकही साडी आवडली नाही, म्हणजे जे त्या बजेटमध्ये मला जे दाखवत होते. मग रोहितला म्हटलं जाऊ दे मी दीदीकडनं घेईल. आणि मी तेव्हा पण माझी ब्लॅक साडी आणि त्याच्यानंतर मी बऱ्या त्यानंतर तर करोनाच लागला, मी बऱ्याच साड्या तिच्याकडनंच ऑनलाईन घेतल्या. कधीतरी तुम्हाला नक्की कलेक्शन दाखवेल. पण तुम्ही जर ऑनलाईन शॉपिंग तुम्हाला आवडत असेल आणि बजेट तुमचं थोडंफार कमी असेल ना तर ऑनलाईन पण छान साड्या मिळतात. त्यांची रिटर्न पॉलिसी नाही आहे, पण जर डिफेक्टेड असेल तर तुम्ही ते रिटर्न करू शकता. आणि येस, माझी सख्खी बहीण आहे, ती माझी दीदी आहे, त्यामुळे मी सांगू शकते, तुम्ही ट्रस्ट करू शकता. एखादा ऑनलाईनचा इश्यू येतोच, पण ती ट्राय करते की तसं काही इश्यू येणार नाही. तर तुम्ही तिचं पेज नक्की चेक करा साड्यांसाठी. येस. आणि येस, याचं ब्लाऊज पण असं छान आहे, मी त्याच्यातलंच शिवलेलं आहे. मी काही खूप फॅन्सी ब्लाऊज शिवत नाही, कारण तर मला एवढं माहीत पण नव्हते कॉन्टॅक्ट. आत्ता मी फक्त डोहाळ जेवणाचं वगैरे शिवलेलं, बाकी मग माझे साडीतलेच असतात, पण छान आहे. आणि मी साड्या कधीच बाहेर प्रेस करायला देत नाही, कारण आई जेव्हा पण वेळ असेल ना माझ्या आणि त्यांच्या दोघींच्या पण साड्या त्या प्रेस करून ठेवतात. आणि ही एक साडी मला आत्ता रिसेंटली आवडलेली, जर तुम्ही इंस्टाग्रामवर बघितलं असेल तर ही साडीची लिंक पण मला बरीच जणींनी विचारली होती. ही साडी मला साडेनऊशेला मिळाली. ॲक्च्युली मी संभाजीनगरची आहे, वैजापूरची, आणि तिथे रूपसंगम म्हणून एक दुकान आहे. मी मम आईंसाठी पण खूप साऱ्या साड्या घेतल्या, मम्मीसाठी पण घेतल्या होत्या आणि माझ्या ननंदबाई, मी आणि माझ्या दीदीसाठी घेतलेल्या. तर या तीन साड्या घेतल्या होत्या मी आणि ही मला काहीतरी साडेनऊशेला मिळाली होती एक साडी. तर छान आहे याची क्वालिटी पण. जर तुम्ही माझ्या गावचे असाल तर तुम्ही तिथे बघू शकता. बाकी तर याची लिंक नाही आहे माझ्याकडे.
तिचा ना पदर सुंदर आहे, त्याला असे गोंडे आहेत हे छान, त्याच्यामुळे ते छान दिसतं आणि पदराला अशी डिझाईन आहे. आमच्या तिघींच्या सेमच आहे, फक्त माझी ब्लू आहे, पूजाताईंची पिंक आहे आणि दीदीची पर्पल शेडमध्ये आहे. बाकी हे सेम आहे आणि फुलं वेगळी वेगळी आहे. आवरलं आहे माझं, मी पटपट आंघोळ केली कारण मावशी आलेल्या झाडू पोछा आणि भांडे करण्यासाठी. तर त्या मस्त आता घर क्लीन झालं आहे, जेवढं करू शकत होते तेवढं. माझं अजून जेवण बाकी आहे आणि पंधरा वीस मिनटं झाली, युग उठून पण गेला होता. मी परत त्याला थोडासा झोका दिला आणि तो परत झोपला आहे. मी माझं जेवण आवरते आणि युगला खिचडी पण लावते. येस, तर म्हटलं युग झोपला आहे तर बोलू थोडंसं, जेवायचं तर आहेच मला. मागे पण ना एका ताईंचा प्रश्न होता की जेवण बनवता येत नाही किंवा बऱ्याच जणांना वाटतं, एका ताईंनी तर मेसेज केली होती बिचाऱ्या आई त्या आमच्यासाठी जेवण वगैरे बनवतात. तर मला असं वाटतं, माहिती नाही लोकांची का एवढं निगेटिव्ह माइंडसेट आहे. जर माझी मम्मी माझ्याकडे येऊन राहिली असती ना तर लोकांना प्रश्न पडला असता, अरे तुझी आईच तुझ्याकडे येऊन राहते, तुझी सासू नाही का, तू सासू सासऱ्यांचं करत नाही का. तर आता जेव्हा आई आम आई बाबा आमच्याकडे राहतात, माझ्याकडे सगळ्या कामांना बाई आहे, भाजीला पण होती, पण आईन ते आता इथे राहिल्यापासून भाजींना मावशी नाही आहे, कारण माझ्या सासऱ्यांना मावशींच्या हातच्या भाज्या आवडत नाही. आणि फ्रँकली स्पीकिंग मला जेवण बनवायला खरंच वेळ नाही आहे. माझं ऑफिस स्टार्ट होतं दहा वाजता, मध्ये मध्ये युगला फीडिंग करायला वेळ लागतो, त्याच्यानंतर मी थोडंसं कंटेंट क्रिएशन करते, त्याच्या एडिटिंगला मला वेळ लागतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे स्किल माझ्यामध्ये नाही आहे, ज्या गोष्टीला मला वेळ लागतो, ती गोष्ट ज्याला येते त्यानेच करावी. तर आईंना स्वयंपाक करायला खूप आवडतं, जॉईंट फॅमिली आहे आईंची तिकडची, म्हणजे माझ्या सासरची, तर आईंनी त्यांच्या दिरांचं वगैरे सगळं केलेलं आहे. कुणाला वाटेल की त्यांना आता आराम द्यायला पाहिजे, लिटरली मी सांगते की घरातल्या कुठल्याही कामाला मी आईंना सांगते, आई तुम्ही मावशींना बोलवा आणि काम करून घ्या, जे काही पैसे असतील आपण ते देऊ. पण त्यांचं असं असतं की नाही शुभांगी मी बसून काय करू, त्यांना ती सवय झालेली, त्याच्यामुळे त्या दुपारी झोपतसुद्धा नाही. त्यांना मी सांगते आई तुम्ही दुपारी झोपा, पण त्या दुपारी झोपल्या की त्यांना रात्री झोप येत नाही. त्यामुळे घरातली भाजी बनवणं, त्याच्यानंतर मशीनमध्ये कपडे लावून झाल्यानंतर ते वाळात घालणं, छोटी मोठी जी कामं असतात, युगच्या आंघोळ घालणं वगैरे त्या ते करतात आणि त्या खूप आवडीने करतात, बळजबरी म्हणून करत नाही. जर तुम्ही मला आधीपासून इंस्टाग्रामवर फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती असेल की आई कशा आहेत आणि त्यांचा स्वभाव कसा आहे. म्हणून प्लीज तुम्ही अशा कमेंट नका करत जाऊ की त्या बिचारी आई आहे किती कामाला लावतात वगैरे. आणि तुम्ही मालेगावचे असाल किंवा तुम्ही पुण्यात कुठेही आईंना भेटला ना, खरंच त्यांना ही गोष्ट विचारा, त्यांना असं बळजबरी म्हणून त्या कुठलंही काम करत नाही, त्यांची आवड. आणि मी खरं सांगते, स्वयंपाक बनवणं ही स्किल आहे, ते प्रत्येकाला जमतंच असं नाही आणि पाण्यात पडल्यानंतर आपल्याला करावंच लागतं. तर माझी मैत्रीण राहते बाजूला, तिच्या बनवणाऱ्या मावशी वेगळ्या आहेत, माझ्या मावशी वेगळ्या आहेत. तर ती बोलली की तुझ्या मावशी पण नाही आल्या तर तू काय करशील. तर माझ्या मावशी नाही आल्या ना, आमचा स्वयंपाक तिच्याकडे असतो, तिच्या मावशी जेव्हा नसतात तिचा स्वयंपाक आमच्याकडे असतो. त्याच्यामुळे ही होऊन जातं मॅनेज. स्वयंपाकाचं एवढं खूप मोठं हे नाही आहे. आणि जेव्हा कधी युगची स्कूल चालू होईल तेवढा बेसिक स्वयंपाक मला येतो, मी करू शकते. पण एवढंच आहे की जेव्हा मी ते करते ना तेव्हा मी ते शूट करत नाही किंवा तेवढा वेळ नसतो. आता पण मी इडली वगैरे बनवली, चटणी बनवली, पण मी शूट नाही केलं कारण तेव्हा ग्रोपो रोहितकडे होता आणि तेवढं पटकन पटकन आवरायचं असतं बाळ जेव्हा कुणाकडे तरी खेळत असतं तेव्हा. त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका की नाही यार मी काहीच करत नाही. तर जेवढं बेसिक बेसिक आहे तेवढं मी नक्कीच करते. आणि तुम्ही स्वयंपाकावरनं तरी आत्ता कुणाला जज नाही करायला पाहिजे. माणूस आहे आणि बाई आहे तर बाई पण तेवढंच काम करते जेवढा माणूस करतो. आपण माणसाकडनं एक्सपेक्ट करतो का त्याने भाजी केली पाहिजे, चपाती केली पाहिजे, घरातलं सगळं केलं पाहिजे. मग आपण बाईकडनंच का ह्या सगळ्या गोष्टी एक्सपेक्ट करतो? आणि मी सांगते की मी ज्या घरात वाढली ना, माझ्या माझ्या मम्मीला नेहमी वाटायचं, मला आठवतं मी नववी दहावी जेव्हा पण जे-, जेव्हा होती ना, मी स्वयं अभ्यासाला बसले अशी काही म्हणायची, तेवढा गॅस बंद कर, तेवढं दुधाकडे बघ. मला खूप चिडचिड व्हायची माझी, कारण मला अभ्यासामध्ये तेव्हापासून खूप जास्त इंटरेस्ट होता, घरातल्या कामांमध्ये कधीच इंटरेस्ट नव्हता. माझी दीदी मोठी होती, माझा भाऊ लहान होता, मी मधली होती. तर काही बाहेरचं काम असलं की पप्पा मला घेऊन जायचे सोबत. त्यामुळे बाहेरची गोष्ट तुम्ही कुठलीही सांगा, मला कुठलीच गोष्ट माहीत नाही असं होत नाही. सेविंग्स फक्त जे म्युच्युअल फंड्सचं आहे ते रोहित बघतो, पण बाहेरची अशी एकही गोष्ट नाही जी मी बघ-, बघत नाही. रोहितला घरातली कुश-, कुठलीच गोष्ट त्याला बघावी लागत नाही. भाजीपाल्यापासनं, फळांपासनं, लाईट बिलपासनं, घराचं रेंट भरण्यापासनं, सगळं होम लोन, कार लोन मी सुद्धा डिवाईड करते जेवढं रोहित डिवाईड करतो. त्यामुळे प्लीज तुम्ही या गोष्टीचं कम्पॅरिझन नका करत जाऊ की, अ, तुला स्वयंपाक येत नाही किंवा तुला ही गोष्ट येत नाही. पा जेवढ्या गोष्ट गरजेच्या आहेत तेवढ्या मी नक्कीच करू शकते. आणि रोहित पण आई नसतात तर तो रो-, युगला बघतो, किंवा मग सकाळी नाश्ता बनवायचा असेल तर काल पण त्याने युगसाठी उपमा बनवला होता, तोपर्यंत मी साडी घातली, आवरलं. कारण माणसाची आणि बाईची जबाबदारी सिमिलर आहे आणि आत्ता तरी आपण या गोष्टी अशा विचारायला नाही पाहिजे. मला नाही माहिती तुम्ही हे कितपत, अ, ॲक्सेप्ट करू शकाल. आणि ज्या कोणी, अ, हाऊसवाईफ्स आहेत तर त्यांचं पण काम कमी नाही आहे. बाळाला सांभाळून घरातलं काम करणं बिलकुलही सोपं नाही आहे, नाही आहे म्हणजे नाही आहे. आत्ता मी तुम्हाला सांगितलं मी खिचडी बनवते, पण मला असं झालं यार अर्ध्या वाटीची खिचडी बनवायची, मला कंटाळा आला आहे. मी श्रद्धाला कॉल केला, ती बोलली आयराची खिचडी आहे ती युगला होऊन जाईल, तू काही बनवू नको. त्यामुळे मी ती पण खिचडी बनवत नाही आहे, मी तिच्याकडे जाईल, त्याला भरवून आणेल. आजची माझी सुट्टी आहे, ती बाजूच्याच बिल्डिंगमध्ये राहते. आत्ता सुजाता नाही आहे, जर सुजाताने मनासाठी काही बनवलेलं असतं ती पण मावशींकडनं बनवून घेते, त्यामुळे ती एक्स्ट्रा बनवते युगला जेव्हा बनवा म्हणजे, अ, मनासाठी जेव्हा बनवायचं असेल. त्यामुळे माझ्या खूप जवळच्या मैत्रिणी आहेत ज्या आजूबाजू आजूला बाजूलाच राहतात, त्यामुळे माझं घर आणि काम ह्या गोष्टी खूप सोप्या होतात. आणि बऱ्याच जणींचे मला मेसेज येतात postpartum depressionसाठी. मला असं वाटतं की आई झाल्यानंतर ना आपण एक हेल्प घ्यायला पाहिजे, जी कोणी आपल्या आजूबाजूची लोकं आहेत. तर युग जेव्हा लहानपण होता ना, रात्रभर मी कुणाला उठवायची नाही. फिडिंगला तो टू टू आवर्सला उठायचा, मी ते मॅनेज करायची. पण जेव्हा तो सकाळी सहा वाजता उठायचा ना, सहा ते आठ नऊ वाजेपर्यंत मी रोहित आणि आईंकडे द्यायची. मी रोहितला रात्रभर कधीच उठवलं नाही, त्याला पण कधीच जाग आली नाही. आणि रोहितचं असं आहे की त्याला ना, अ, झोप, अ, म्हणजे मोडली ना त्याची, त्याला झोप येत नाही. माझं तसं नाही आहे, झोप जरी मोडली तरी झोप येऊन जाते. आणि आईमध्ये ते स्किल असतं, आता बाळ उठतंच म्हटल्यानंतर तिला बाळाला फीड करून झोपणं आलंच. त्याच्यामुळे मी त्याला रात्री कधीच उठवलं नाही. पण जेव्हा पण तो सहा वाजता उठायचा, आई युग, अ, आई रोहित आणि युग हे तिघं त्याला बघायचे आणि मी त्याला फीड करून द्यायचे, परत झोपायचे. असं माझं रुटीन असायचं.
त्यामुळे मला आत्तापर्यंत कुठलंही डिप्रेशन आलेलं नाही आहे. युग आता दीड वर्षांचा झाला आहे आत्ता एक तारखेलाच. त्याच्यामुळे तुम्ही ना आई झाल्यानंतर सगळं एकटीने करायचं बिलकुल पण बघू नका. सगळ्यांची मदत घ्या सगळ्या गोष्टींमध्ये. स्वतःहून सांगा की मला ही गोष्ट होत नाही आहे, मला ह्या गोष्टीत मदत हवी आहे, तुम्ही ती मदत घ्या. आता माझं ऑफिसचं काम आहे, कुणीच करू शकत नाही, मलाच करावं लागणार आहे. त्याच्यामुळे त्यात मला कुणी मदत करू शकतं का? नाही. तर घरच्या कामांमध्ये मला आई मदत करू शकता, रोहित मदत करू शकता, आमच्याकडे ज्या मावशी येतात त्या मदत करू शकतात. त्याच्यामुळे येस, तुम्ही असं सगळ्या गोष्टी एकटीने करायला जाऊ नका, सगळ्यांची मदत घ्या. तुमची सासू चांगली नसेल पण तुमचा नवरा चांगला असेल तर तुम्ही नवऱ्याची मदत घ्या त्या गोष्टीमध्ये. त्याच्यामुळे जी गोष्ट आहे ना त्या गोष्टी ॲक्सेप्ट करून आणि गोष्टीत मदती मदत घेऊनच आपण एक आईपणाचा जो प्रवास आहे ना तो सोपा करू शकतो. येस, I think मी खूप बोलली असेल, पण वेळ होता म्हटलं चला बोलूया. कारण मला ना कुणाची कमेंट आली ना ती गोष्ट सहन नाही होत, कारण मी कुठलाही निगेटिव्ह माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत नाही, कुठल्याच व्हिडिओमध्ये. आईंचं पण मी व्हिडिओमध्ये दाखवते तर त्या बिचाऱ्या म्हणून नाही दाखवत, त्या माझ्यासाठी एक सून म्हणून एवढं करतात तर मी दाखवते. आता सकाळी मला साडेआठ नऊला जायचं असतं, मी त्यांना रात्रीच सांगून ठेवलं असतं की तुम्ही नका करू, पण त्या करून ठेवतात. कारण त्यांचं असं आहे की नको तू कॅन्टीनला नको खाऊ, मी करून देते तुला सकाळी, म्हणून त्या मला करून देतात. त्यामुळे त्या एवढ्या छान आहेत की त्या माझ्यासाठी करून देतात, हा त्यांचा मोठेपणा झाला. आणि मला नाही होत तर मी नाही करत, त्याच्यामुळे ठीक आहे, जे ते ज्याच्या त्याच्या जागेवर योग्य आहे असं मला वाटतं. चला मी खूप बोलली, युग पण उठेलच, मग मी त्याला श्रद्धाकडे घेऊन जाणार आहे. तिथे ती बोलली की आपण मावशींना भगरीचे थालीपीठ करायला लावू पाच वाजता वगैरे, मग आपण ते खाऊयात, तर तू ये. तर मी आता माझं जेवण आवरते आणि मग तिकडे तुम्हाला दाखवते काय काय होतं. तर मावशींनी छान काळी भाजी आणि भाकरी बनवली, मी त्यासोबत थोडासा चिवडा घेतला आहे आणि मी आता बिग बॉस बघणार आहे. ॲक्च्युली युग उठून गेला होता, पण मी त्याला थोडासा झोका दिला तर तो परत झोपला आहे, पण उठूनच जाईल असं वाटतंय. तर मी पटकन जेवण करून घेते. आणि तुम्ही पण बिग बॉस फॅन आहे का मला नक्की सांगा. चल माझं जेवण झालं तोपर्यंत युग उठून पण गेला. कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं? चला चला, कोणाकडे जायचं? गाडी कोणाची आहे ही? कोणाची गाडी ही? गाडी कोणाची आहे? दादा नाही, आयरा. कोण? कोणाची गाडी आहे? आत्ता इतक्या वेळ आयरा आयरा म्हणत होता. मला खूप कौतुक वाटतं युगचं, त्याला नाही गाडी खूप आवडते. म्हणजे त्याला आता छोट्याशा जागेवरनं पण कुठं टर्न घ्यायचं, कुठून वळवायची हे सगळं कळायला लागलंय. तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करा ह्या गाडीमध्ये. आणि युग एक वर्षाचा होता पण ना ही गाडी I think एक वर्षाच्या बाळासाठी रिकमेंडेड नसेल मे बी, पण त्याला एक वर्षापासून ही जमायला लागली, तो हळूहळू बसायला लागला, मग तिथल्या तिथं फिरवायचा. आणि आता तर दीड वर्ष झाला तर त्याला छान फिरवता येते. जे छोट्यामध्ये इन्व्हेस्ट करण्याऐवजी एवढ्या साईजची तुम्ही घेऊ शकता. कशी फिरवायची युग? फिरवा.
कुणाची आहे ती गाडी? आयरा आयरा चल घे आतमध्ये, चल चल चल. हम्म चलो, जात नाही इथून, घे पुढे. कसं करत होता यू? कसं करत होता दाखव ना. चल वळवा, तिकडे जायचं आपल्याला. चल जायचं आपल्याला. मी जाऊ का? मी जाऊ? तू थांबतो? नाही ना, चल ना, चल ना, चल चल चला. हा टूलबार आमच्याकडे सगळ्यांकडेच आहे, आम्ही सगळेच यूज करतो. हा देऊ तुला घास, देऊ घास देऊ. हे घे मनू. आता इथे पाणी खेळून झालं, चमच्यानी त्या याला क्लीन करून झालं आणि आता अंड खायचं काम चाललंय. हा अरे डायरेक्ट एवढा मोठा एक घास टाकतोय तो.
ते आलेच तोंड दिसतंय.
हम्म.
अरे बाजूला हो.
तुला पण आवडतं ना एग? तुला आवडतं? छान आहे, व्हेरी गुड, छान आहे.
छान.
<laughs> बरं छान आहे, छान आहे. डान्स करता का तुम्ही दोघं? हा काय केलं तू, काय केलं? जायचं परत आंघोळीला जायचं. बघा तो पडशील, जाऊ नको, मी आले बर का. युग पाय पाय उतरायचंच नाही दोघांना खाली.
बस थकले आता योग उतर.
आणि आम्ही दोघी मैत्रिणी मस्त सुट्टी एन्जॉय करतोय. तिने तर एक तारखेपासून सुट्टी टाकली, ऑफिसची कामं करून थकली म्हणून. आणि मी काल टाकली, कालची तर सुट्टी होती आणि आजची टाकली मी. टाईम कुठे जातो सुट्टीचा कळत नाही खरंच. काय काय रू,
थकलो आता आपण दोघं.
छान छान आंघोळ केली ना तू? श्रद्धाच्या मावशीने बनवलेत भगरीचे थालीपीठ. नाही का मावशी मला, ताईने मला कमेंट केली, तुमच्या मावशी पण नाही आल्या, तुमच्या आई पण नसल्या, तुम्ही काय करणार? म्हटलं माझी मैत्रीण आहे श्रद्धा, तिच्या मावशी वेगळ्या आहे, मग आम्ही तिच्या मावशीकडे, त्या पण नसल्या की मग आम्ही दोघे काहीतरी जुगाड करतो की तू भाजी बनव मी चपाती, असं काहीतरी करतो आम्ही, पण असं होत नाही.
आणि ते पण नसलं तर जुग नाही तर नाहीच काय वाटलं झोमॅटो आणि स्विगी आहेच.
हम्म झोमॅटो स्विगी तर आहेच, टेन्शन नाही घ्यायचं जेवणाचं. मी इथे राहते, ही बिल्डिंग आहे माझी बी, आणि मी आहे सध्या श्रद्धाकडे सी बिल्डिंगमध्ये.
आणि खालचं गार्डन दाखव, गार्डन दाखव.
येस, हे पोडियम आहे आमचं, दाखवलं I think काल लाईन ते भजनाला चालले तेव्हा. आणि तिकडे पण आमचं एक गार्डन आहे, इथून ते पण दिसतंय त्या कोपऱ्यामध्ये मंदिर आहे तिथे, आणि इकडे टर्फ आहे.
युग आणि आयराच्या स्पेशल डिमांडवर आता काय लावणार आहे काका? काय लावणार आहे बाबा?
Bugs Life.
हां बघा.
बाय. माझा ब्रश येतो.
नाही तुझा नाही आहे तो, तुम्ही कुत्रं घासले ना त्याच्यानी. मग आधी ब्रश घेतले आणि पाणी लावून त्याला धुवत होते. हां बघा युगचा आनंद बघायला मिळत नाही तर. आईची सुट्टी, युगची आयराची पण सुट्टी, मजा चालली आहे.
एक्सपिरियन्स.
आयांची सुट्टी प्लस पोरांची सुट्टी आहे.
ए आयरा तोंडात नको घालू.
कशावर लावलंय का आपण हे?
प्रोजेक्टर.
प्रोजेक्टरवर. युग काय खातोय?
काय नाही खातोय.
भगरीचं थालीपीठ.
दोन्ही हो, हे वेगळे
नाही ते बघते आता, त्या दह्या
हे गुगल
हे वेगळे.
सांडून झालंय ना, आता त्याला हात लावायचा आहे.
A B C D
पुसून घेऊ का पटकन?
नको पुसू, राहू दे, जेवण झाल्यावर पुसून.
आता आता
Alexa नाही, गुगल आहे, गुगल.
बाबा आपलं बाबाला तेव्हा विचारायचा असतो का?
आमचे जेवण लाव लाव, गुगलवर गाणं लाव आयरा.
नानी ते ए आपण गा- गाणं सिग्मा सिग्मा बॉय.
एक घास एक घास थोडंसं.
चला डान्स करू.
Sigma sigma boy sigma boy sigma boy.
आया थोडं काढून बघितलं.
हे गुगल
असं काहीतरी आमचं खाण्याचे नखरे चालू आहे. आम्ही मस्त थोडा वेळ पिक्चर लावला, त्यानंतर मयूरकडे जाऊन गप्पा मारत बसलो. आता आयराला आणि युगला खाऊ घालतोय भगरीचे थालीपीठ आणि इथे युगने दही सांडून दिलंय.
नाही, मी युगू सोबत खेळणार युगू.
चलते तू आमच्याकडे.
युग इथेच राहणार आहे माझ्याबरोबर.
हम्म. चला तुम्ही दोघं पण चल.
हो ना युग, राहायचं?
तू थांबतो इथे?
Yes yes yes.
Mayuri मावशीकडे थांबतो तू? ओके चला तुम्ही थांबा तिघे पण.
काय म्हणताय?
चलतो चल
झालं.
बघ.
चला आता आमच्या आयरा पण आयरा पण घेतो मी, आयरा पण घेतो.
चल bye bye Ayansh, bye
आहे त्याची गाडी दोन्ही, त्याची गाडी दोन दे, त्याची गाडी दोन.
सोड,
थांब, कुठे गेली
bye bye.
काय करते?
त्याची अजून एक कार?
गाडी राहू दे ना, नेता येईल, काही नाही एवढं, राहू दे, खेळू दे खेळू दे ना,
अजून एक होती.
ए, खेळतो आम्ही, त्या झोपायच्या आता.
खेळतोय, राहू दे ना, दे नंतर.
बरं, नंतर
चला चला चला.
चल भरपूर गाड्या आहेत त्याच्याकडे.
ए, दुसरी कार कुठे ठेवली बेटा?
असेल का असेल ना, राहू दे.
बरं, देते मग नंतर.
चल बाय आयांश, बाय बाय.
बाय.
हां बाय, चल बाय आयरा, बाय आयरा, बाय, भेटू उद्या.
कोण आहे कोण आहे? टापू, माझं टापू, माझं टापू. ओ माझं बापरे, अरे बापरे, अरे बापरे,
आईने काय जेलमध्ये टाकलं होतं का रे तुला?
एवढं एवढं प्रेम, एवढं प्रेम.
असं ये माझ्याकडे, चल चल माझ्याकडे चल, चल ना, चल ना.
जा इकडे जायचं.
मला आठवतं मी जेव्हा युग असा चार पाच महिन्याचा होता आणि रोहित ऑफिसवरनं जाऊन यायचा ना, तो माझ्या आणि आईंकडे दोघींकडे पण नाही यायचा, फक्त रोहितकडे जायचं राहायचं त्याला. आणि मी इंस्टाग्रामवर स्टोरीज पण शेअर करायचे. किती पटापट मोठा होतोय तो, अठरा महिन्यांचा झालाय, दीड वर्षाचा. विश्वास नाही होत खरंच.
अशी मस्ती करायला लागते ना. आज काय काय केलं?
ए
लागतंय बाबाला, लागतंय जोरात लागतं, लागलं की जोरात लागतं युगा.
अरे अरे लागला ना, जोरात लागला नाही योगा. दाढील पकडायचं, दाढील पकडायचं. अरे
<laughs>
अरे लागतं तर टंपू.
चला तर मग युगचं पण जेवण झालंय. भकरीचे थालीपीठ बनवले होते श्रद्धाच्या मावशींनी. तर आमच्याकडे ना मावशी जर येतात ना भाजीपोळी बनवायला आणि तुमच्याकडे लहान बाळ असेल ना तर त्या पाचशे रुपये एक्स्ट्रा घेतात आणि मग तशी भाजी पण बनवतात, जी आपली असेल त्यातलीच काढून ठेवतात. तसं थालीपीठ फिक्के बनवलेले मग आयरा आणि युगसाठी त्याने ते छान खाल्ले. हेच झालं दिवसभरात. आता मी युगला झोपेल आणि उद्या तुळशीबागेत जाण्याचा प्लॅन आहे. माहिती नाही सक्सेस होतो की नाही, रोहित तर बोललाय जाऊया. कसं काय होतं ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच.
I have a surprise for you.
चलो बाय करा, चला चला युग आणि बाबा, चलो Bye bye तर करा आधी.
I have surprise for you, Shubhangi. बाय तर करा युगा, बाय तर कर.
अय काय कॅडबरी आणली मग.
भारी सरप्राईज आहे.
आणि हा ते गुगल ॲडसेन्सचं दाखवायचं होतं पण ते उद्याच्या व्हिडिओत दाखवूया.
आठवत आहे काही?
ओहो क्या बात आहे. तर रोहितच्या ऑफिसने असे कुपन्स दिलेले आहेत जे मागच्या वर्षी मी छान शॉपिंग केली होती. सो येस, म्हणजे दिवाळीत माझी चांगलीच दिवाळी आहे ह्यावेळेस.
<laughs> मी अगं कधी आले माहिती का ते?
माझे स्वतःचे पैसे खर्च करायची गरज नाही आहे नवऱ्याचे.
ते कधी आले? मग मी तुला म्हटलं का दिवाळीत तुला पाहिजे ते घे, पाहिजे ते घे.
हा
कधी आले माहिती काय? तीन महिन्यांपासून आलेले, पण मी काय वापरले नाही ते माहिती का?
अच्छा भारी आहे तू. मला म्हणते पाहिजे ती साडी घे, मी म्हटलं नाही, मी जे कंटेंट क्रिएशनमधनं कमवत आहे त्यातनं जे काही आहे त्यातनं मला साडी घ्यायची आहे. सो ते तर मी माझ्या माझ्या ह्याच्यातनं घेणार, हे दुसऱ्या कशासाठी तरी घरात काहीतरी घेऊयात मस्त. आणि गुगल ॲडसेन्सचा पिन आला आहे, पण मी ते आता आजचा ब्लॉग ऑलरेडी मोठा झाला आहे, शेअर करते.
हे बघा
So thank you so much, तुम्ही जे प्रेम देता आहेत येस त्याची सांगूया आपण नेक्स्ट याच्यामध्ये. सो बरेच दिवस झाले आलेलं, पण ते ओपन करायचं राहिलं होतं. युगच्या बड्डेच्या आदल्या दिवशी आम्हाला आलेलं, हो की नाही रोहित, गुगल ॲडसेन्सचं.
युगा, हे बघ.
तर डिटेलमध्ये सांगेल, मला पण त्याबद्दल एवढं काही माहीत नाही, हे सगळं काही रोहित बघतो. युग बाय कर सगळ्यांना, चलो बाय बाय बाय. आणि येस, युगला अजून तेवढं काही बोलता येत नाही, मामा बाबा काका दादा आणि बाय एवढंच बोलतो तो, पण ठीक आहे, प्रत्येक बाळ वेगळं असतं, बोलेल तो हळूहळू जसं बोलायचं आहे तसं.
Bye.
चलो बाय बाय. रोहित माझ्यासाठी सरप्राईज घेऊन आला म्हणून हे त्याच्यासाठी surprise.
Oh my god, protein bar. Oh my god. Oh my god, protein bar. माझा आला protein bar. Thank you so much for this protein bar.
चलो बाय.
आजकाल माझा खुराक झालाय हे. <laughs>
एवढं थोडी कधी केलं होतं मागच्या वेळी, एवढं थोडी.
कधीतरी खातो म्हणा मी.
हां.